हो, संत जाणा आत्मस्थिती ती ओळखायची आहे. तुकोबारायांची अवस्था आहे. हो, पण त्याचा अर्थ आपल्याला कळायला पाहिजे. हो. तसं जगद्गुरु तुकोबारायांचे, एकनाथ महाराजांचे अनेक प्रकरणातील अभंग आहे. नामपर आहे, संतपर आहे, करुणापर आहे, द्वैतपर आहे, अद्वैतपर आहे, स्थितीपर आहे, ललितपर आहे, मागणीपर आहे, पाचीपर आहे, बारीपर आहे, उपदेशपर आहे, आंतरकाल प्रकरणातील आहे, आरणी डाक द्यायचं त्यावेळेचं सुद्धा आहे, घट फिरवायचं त्यावेळेचं सुद्धा आहे. जे जे अनुभवाला आलं ते ते सुद्धा त्यांनी प्रगट केलं. तसं जर बघितलं तर आज अभंग वेगळाच घ्यायला पाहिजे होता शिवाजी महाराज, कारण आज जे आपले अन्नदाते आहे त्यांच्या घरी आज लग्न सोहळा होता. खऱ्या अर्थाने आज अभंग घ्यायला पाहिजे होता. नामयाच्या लग्नासाठी चिंता करी दामाशेटी, आम्हा जवळी नाही धन कैसे होईल याचे लग्न. रात्रंदिवस गोनाईसी, निद्रा नहे पा नेत्रासी, माझ्या नामदेवाचे लग्न एका जनार्दनी करील कोण. विठ्ठल विठ्ठल. अनेक प्रकरणातील अभंग आहे, दिंडी सोहळा आहे, हो, नाही का? अनेक प्रकरणातील अभंग आहे आणि सेवेकरता निवडलेला जो अभंग आहे हा संत प्रकरणातील अभंग आहे. आपल्याला फक्त अर्धाच तास सेवा करायची आहे, पुढे जायचं नाही. या अभंगामध्ये श्री संत एकनाथ महाराज वर्णन करतात, खरं म्हणजे साधू कुणाला म्हणावं, संत कुणाला म्हणावं. आम्ही कुणालाही संत म्हणतो. ज्याच्या अंगावर भगवे वस्त्र दिसले आम्ही त्यालाही संत म्हणतो. पण एकनाथ महाराज सांगतात, त्या वस्त्रामध्ये जे भगवं वस्त्र आहे, किती अक्षर आहे भगवं? त्या भगव्या वस्त्रामध्ये एवढी मोठी ताकद आहे, एवढी मोठी शक्ती आहे, कर्तुम अकर्तुम शक्ती आहे, पण ती शक्ती त्या वस्त्राच्या आतल्या याच्यामध्ये पाहिजे. ज्याने परिधान केलं त्याच्यामध्ये ती शक्ती पाहिजे. मग आपण वस्त्राकडे पाहतो आणि आनंदाने दान देतो, पण तो कसा राहतो? त्या हिशोबाचा राहत नाही. ती वस्त्र किती पॉवरफुल आहे. महाराज वर्णन करतात, तीनच अक्षर आहे, भ ग, किती अक्षर आहे? त्या वस्त्र अंगावर परिधान केल्यानंतर एवढी मोठी त्याच्यामध्ये ताकद आहे, त्याचं जीवन भयरहित आहे, त्याला कुणाचं भय वाटत नाही. त्याचं जीवन गर्वरहित आहे, त्याच्या ठिकाणी गर्व नाही, आणि त्याचं जीवन वासनारहित आहे, त्याला म्हणतात संत. विठ्ठल.
भ ग वा, भयरहित, ग गर्वरहित, वा वासनारहित असं त्याचं जीवन आहे. त्यांना संत म्हणतात. मग संत कुणाला म्हणावं? तर हे फक्त आपण संतांनाच विचारावं, अन्यथा कुणाला विचारू नये. विठाल विठाल. महाराज सांगतात त्याला साधू म्हणावं का दया आणि क्षमा त्यांच्या दाशी आहे, त्याला साधू म्हणावं. साधू कुणाला म्हणावं? जो सतत आपल्या साधनेच्या बोधाच्या मस्तीत आहे, नित्य जाणं आत्मस्थिती, या मस्तीमध्ये जो आहे, महाराज म्हणतात त्याला साधू म्हणावं. साधू कुणाला म्हणावं? रिद्धी आणि सिद्धी ज्याच्या दासी होऊन राहिले आहे. आमच्या यादव बाबांसारख्या. यादव बाबांचं ज्या वेळेला वैकुंठ गमन झालं त्यावेळेला दुष्काळ होता, पाणीच नव्हतं. एवढा मोठा समाज, आता या समाजाला पाणी कुठून आणायचं? गावालाच पुरत नाही तेव्हा एवढ्या समाजाला कुठून आणायचं? तर मायबाप, संतांची काळजी त्यांच्या देवाला असते. दसक्रिया विधीच्या आगल्या दिवशी असा पाऊस आला, असा पाऊस आला तर नदी तुडून भरून चालली. दया रिद्धी सिद्धी ज्यांच्या दासी, रिद्धी सिद्धी ज्यांच्या दासी आहे, भुक्ती आणि मुक्ती पायाजवळ आहे, महाराज म्हणतात त्याला साधू म्हणा. विठाल विठाल. एवढं जर नाही कळत साधूचं लक्षण काय प्रमाण होतं?
आशाबद्ध वक्ता.
आशाबद्ध वक्ता.
धाक श्रोते याच्या चित्ता.
हो, जो आस धरून वक्तृत्व करतो त्याला साधू म्हणत नाही. त्याला काय म्हणतात मुक्ताबाईच्या भाषेत? भोंदू. तुकोबाराही वर्णन करतात, ऐसे कैसे झाले भोंदू.
मग त्याला साधू म्हणायचं का? भगवा रंग कुत्र्याचाही असतो, एकनाथ महाराज सांगतात. गळ्यामध्ये खूप रुद्राक्षाच्या माळा घातल्या म्हणून साधू झाला नाही, एकनाथ महाराज सांगतात. टिळा लावला म्हणजे साधू झाला नाही. साधुत्वाच्या खुणा त्या वेगळ्याच आहे. कुणाला साधू म्हणावं?